shri swami samarth. श्री वटवृक्ष स्वामी प्रसन्न. आपल्यालाही अजूनपर्यंत स्वामींची मूळ सेवा कशी करावी, स्वामींची सेवा म्हणजे नेमके काय असते याविषयी परिपूर्ण माहिती नाही. आपणही यूट्यूबवरच्या काही व्हिडिओमधून स्वामी महाराजाविषयी पूर्णपणे माहिती मिळवू शकत नाहीत. आपल्यालाही श्रीदेवांची भक्ती, सेवा, पूजा पद्धती याविषयी ज्ञान योग्य प्रकारे मिळालेलं नाही, तर आपण योग्य जागेवर आलेला आहात. या ठिकाणी आपल्याला एका ई बुकद्वारे पूर्ण परब्रह्म भगवान श्री स्वामीदेवांची भक्ती, पूजा कशा पद्धतीने करावी, कोणते स्तोत्र वाचावीत, कोणते मंत्र म्हणावेत आणि ज्यामुळे स्वामींची पूर्ण कृपा मिळेल असे श्रींची समर्थ संजीवनी विद्या असणारी e book स्वरूपामध्ये आपल्या सर्वांच्या समोर आम्ही सादर करीत आहोत. आपण सर्वांनी या श्रींच्या समर्थ संजीवनी विद्येचा लाभ घेऊन आपले जीवन सुखकर, शांतिमय अवश्य बनवावे. श्रीदेवांचा पूर्ण कृपाआशीर्वाद प्राप्त करून घ्यावा ही आपल्या सर्वांना एक नम्र विनंती आहे. या श्रींच्या समर्थ संजीवनी सेवेद्वारे आपल्याला श्री स्वामीदेवांची मूळ भक्ती, मूळ पूजा कशा पद्धतीने करावी, त्याचबरोबर स्वामीदेवांना प्रिय अप्रियबाबतचे आपल्या मनातील संभ्रम दूर करावा. यासोबतच आपण जे काही यूट्यूबवर स्वामी महाराजाविषयी ऐकत आहोत, त्याऐवजी सत्याच्या ऐवजी असत्याचा आधार घेतला जात आहे, मूळ माहितीच्या ऐवजी दुसरंच काहीतरी सांगितलं जात आहे, या सर्व बाबी दूर करून आपल्यापर्यंत श्रीदेवांची मूळ भक्ती, मूळ पूजा आहे त्या स्वरूपामध्ये पोहोचविण्यासाठी श्री आनंदनाथ महाराज असतील किंवा इतर काही सत्शिष्य असतील, यांनी ज्या प्रकारे स्वामींची कृपा प्राप्त केली त्याच पद्धतीची आपल्याला या ठिकाणी उपलब्धता करून देत आहोत. आपण सर्वांनी याचा निश्चितच लाभ घेऊन आपले जीवन सुखमय, समृद्धिमय आणि शांतिमय बनवावे हीच आपल्याला नम्र विनंती. shri swami samarth. E book download करण्यासाठी इंस्टाग्राममधील बायोमधील लिंकवर क्लिक करून बाय नाववर क्लिक करा. Mobile number, O T P टाका, त्यानंतर पेमेंट करा आणि e book डाउनलोड करून घ्या.